आज आपण बनवणार आहे गुलगुले. त्यासाठी मी घेतलं आहे एक वाटी गूळ, थोडा खोबऱ्याचा खीस, वेलची पावडर आणि गव्हाचं पीठ. आता आपण काय करायचं आहे, हा गूळ घ्यायचा आहे. गूळ घेतला, तो गूळ पाण्यात विरघळायचा. थोडं पाणी टाकलं, गुळाचं पाणी करून घ्यायचं. चांगलं गूळ चांगला विरघळून घ्यायचा. गूळ चांगला विरघळला की त्याला गाळून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये काही थोडीफार घाण वगैरे असेल तर गाळणीमध्ये निघून येईल. या प्रकारे गाळणीमध्ये गाळून घ्यायचं. पुन्हा थोडं पाणी टाकायचं. आता आपण गुळाचं पाणी करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये टाकू थोडा खोबऱ्याचा खीस, थोडासा अगदी थोडा टाकायचा, थोडी वेलची पावडर. ही मी साखरेमध्ये वेलची मिक्सरमधनं काढून घेतली आहे. आता टाकायचं गव्हाचं पीठ. आपण भज्याला मळतो ना तसंच करायचं. खूप छान लागतात, लहान मुलं खूप आवडीने खातात. हे बघा, असं चांगलं एकजीव करून घ्यायचं. गुळाचं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडा खोबऱ्याचा खीस, थोडी वेलची पूड आणि गव्हाचं पीठ टाकायचं आणि त्याला मस्त असं एकजीव करून घ्यायचं.
खूप छान लागतात, करून बघा तुम्ही. आणि मग नंतर त्याला तळायचं तळायचं. आता मी तेल तापत ठेवलं आहे. थोडं ना वाटीत पाणी घ्यायचं. तेल तापेपर्यंत अजून थोडं एक जीव करते, ते छान होते. हे बघा, अशा प प्रकारे असावं त्याचं. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. आणि मग नंतर त्याला तळायचं आहे. बघा, पाण्याचा हात घ्यायचा जरा, मग छान गोल पडतात ते. तेल तापलं, आता आपण ह्यांना तळू. छान गोडवा असतो, लहान मुलांना खूप आवडतं हे, ते आवडीने खातात. ह्याला ना आम्ही गुलगुले बोलतो. ब्राऊन कलरचे करायचे, मग छान लागतं. सोपं आहे आणि छान आहे करायला. जायफळ टाकलं तरी चालेल, तुम्ही थोडं जायफळ टाकलं तर अजून छान चव येते. पण एक वेळा करून बघा, खूप छान लागतं ते. सोडा वगैरे ला वापरायचा नाही. सोडा वापरलं का मग ते तेल खूप पितं आणि जरा चव पण बदलते त्याची. गुळाच्या पाण्यामध्ये थोडं खोबऱ्याचा खीस, वेलची पावडर आणि गव्हाचं पीठ. कमीत कमी अशा रंगाचे तरी ते होऊ द्यायचे. पुन्हा पाण्याचा हात घ्यायचा.
प्रमाण तुम्ही ठरवू शकता गुळाचं, तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर जास्त गोड गूळ घ्या, कमी गोड हवं असेल तर कमी गूळ घ्या. याच्यात काय प्रमाण वगैरे काय एवढं बघायची गरज नाही. गूळ घ्यायचं, गुळाचं पाणी करायचं, थोडं पाणी टाकायचं गुळामध्ये, चांगलं एक जीव करून घ्यायचं. गुळाचं पाणी गाळून घ्यायचं, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, वेलची पूड, थोडा खोबऱ्याचा खीस, अजून तुम्हाला काय घालू वाटेल ते घाला, जायफळ काय काजू बदाम, पण हे सगळं घालत नाही, म्हणजे आम्ही तर लहानपणापासून खातोय, असं काही घालत नाही जास्त त्याच्यात. असे ब्राऊन कलरचे होऊ द्यायचे त्यांना, खूप छान लागतात ते. लहान मुलांपासनं वयस्कर माणसांपर्यंत सगळे खातात. पुन्हा पाण्याचा हात घ्यायचा.
दिवाळीचा फराळ खाऊन आता कंटाळा कंटाळा आलाय आता, म्हणून आज गुलगुले बनवलेत. खूप छान लागतात, मध्ये अगदी मऊ असतात. असे ब्राऊन कलरचे तळायचे ते. हे बघा, यांना बोलतात गुलगुले. ह्याच्यासाठी एक वाटी गूळ घेतला, थोडंसं खोबऱ्याचं खीस, थोडी वेलची पावडर, गुळाचं पाणी केलं, ते गाळून घेतलं, मग त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं, भज्या भज्यांना मळतो ना तसं मळलं आणि मग नंतर ते तळलं. करून बघा कशी वाटली रेसिपी.